नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेअंतर्गत आता महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये हे दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या महिला अर्ज करू शकणार नाहीत, कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण हा शासन निर्णय पाहू शकता. यामध्ये काही आठ अटी आणि नियम दिलेले आहेत ज्या महिला अर्ज करू शकणार नाहीत आणि ज्या महिला अपात्र ठरणार आहेत तर त्यांच्यासाठी हे आठ नियम आहेत. तर सर्वात प्रथम पहा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे अशा महिलांना अर्ज करता येणार नाहीत. म्हणजे आपलं संपूर्ण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत असेल तरच आपल्याला अर्ज करता येणार आहेत. त्यानंतर दुसरी अट पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य I T R भरतात तर अशा महिलांना सुद्धा अर्ज करता येणार नाहीत. त्यानंतर तिसरी अट पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आहेत, तर अशाच महिलांना यामध्ये अर्ज करता येणार आहेत. ज्यांचे निवृत्तीवेतन घेत असेल, सेवानिवृत्त असेल किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे कायमस्वरूपी कर्मचारी आहेत तर अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी अर्ज करता येणार नाहीत. त्यानंतर चौथी अट पहा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेत असेल तर या त्या महिलांना सुद्धा अर्ज करता येणार नाहीत. त्यानंतर पाचवी अट पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत तर अशा महिलांना सुद्धा अर्ज करता येणार नाहीत. त्यानंतर सहावी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत तर अशा महिलांना सुद्धा अर्ज करता येणार नाहीत. त्यानंतर सातवी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहेत तर अशा महिलांना सुद्धा अर्ज करता येणार नाहीत. जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्याला पाच एकरच्या आत जमीन असेल तरच अर्ज करता येणार आहेत. आणि त्यानंतर आठवी अट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत तर अशांना सुद्धा या ठिकाणी अर्ज करता येणार नाहीत. फक्त जर ट्रॅक्टर असेल तर चालू शकतं, ट्रॅक्टर जर असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. बाकीचं दुसरं कोणतंही चारचाकी साधन असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाहीत. त्यानंतर सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेवर कार्यवाही करण्यात येईल. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला आहे, तर यामध्ये आपण सर्व अटी आणि नियम जे आहेत तर हे पाहिलेले आहेत. कोणत्या महिला अपात्र ठरू शकतात, कोणत्या महिलांना अर्ज करता येणार नाही, तर याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर यामध्ये काही सुधारणा करायची वेळ आली तर सुधारणा सुद्धा केली जाऊ शकते.
तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.